Hi everyone, welcome back to my new video. तर आपण आज एकदम सोपी मस्त दररोज आपण ही रेसिपी करतोच, सगळ्यांना चपाती लागते. आपण ती थोडीशी न्यू ट्रिक्सने वगैरे काहीतरी अशी केली तर ती मऊ होते, छान फुगते, तिला छान पदर सुटतात. तर तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला मग आपण स्टार्ट करूया. मी पीठ चाळून घेतलं आहे गव्हाचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि थोडीशी तेल टाकले आणि ते छानपैकी पाणी ओतून मळून घेतलं छान. आणि आपण त्याला वरून पण तेल लावणार आहेत, कारण की ते असं खरवडल्यासारखं होते ते पीठ, त्यामुळे वरनं थोडंसं तेल लावून घ्यायचं. एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं, मऊ होतं छान. तोपर्यंत आपण इकडं तवा वगैरे ठेवू गॅसवर आणि छानपैकी ह्याचे छान छान गोळे बनवून घेऊन तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही गोळे बनवू शकता, लहान मोठे. तर मी असे एवढ्या आकाराचे बनवून घेतलेले आहेत, ते आपण आता लाटून घेऊ. लाटताना कसं करायचं, आपण थोडीशी पहिल्यांदा पुरी एवढी लाटून घ्यायची, त्याला तेल लावायचं आतमधून आणि ती अशी 4 पदर दुमडायचे त्याचे, एकदा अर्धी आणि परत ती नंतर अशी चतकोरवर अशी दुमडून घ्यायची सगळी तेल लावून आणि मस्तपैकी मग लाटून घ्यायची आपली चपाती. तर हे अशा हे ट्रिक, ही पण ट्रिकच आहे, कारण की अशी जर चपाती लाटली तर तुम्ही ह्याला हमखास म्हणजे नक्कीच पदर सुटतात ह्याला, त्यामुळे तुम्ही ही पण ट्राय करू शकता. कोण कोण दोनच असं मधून चिमटतं आणि हे एक बाजू दुसऱ्या बाजूला टाकते आणि ते तशी लाटून घेतात, पण मी अशी करते, त्यामुळे चपाती पण छान फुगते. हे बघा माझी चपाती मस्तपैकी लाटून झाली, सगळं समान बाजूने लाटून घ्यायची छानपैकी. लाटणं पण कसं धरायचं तुम्ही बघू शकता आणि कशी चपाती फिरते बघा. चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर बघा आपली चपाती पण झालेली आहे आणि इकडं तवा पण गरम झाला आहे. तर आपण आता चपाती तव्यावर टाकून घेऊ. आधी आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ. बघू शकता तुम्ही चपाती. तर चला आपण आता तव्यावर टाकून घेतलेली आहे मी चपाती, छानपैकी पचू द्यायची इकडून. बघा कशी फुगते चपाती. वरून तेल लावून घ्यायचं छानपैकी दोन्ही बाजूनी आणि मस्त शेकून घ्यायची चपाती.
बघा किती छान झालेली आहे. आपण मी तुम्हाला ही मोडून पण दाखवते तिला किती छान पदर सुटलेत. जर तुम्ही मळून चपाती छान वगैरे त्यात थोडंसं तेल वगैरे टाकून एक 5-10 मिनटं जर मळून ठेवली तर खूप छान होते चपाती आणि छान फुगतात पण आणि दिवसभर मऊ राहतात चपात्या. तर अशा तुम्ही ट्रिक न केल्या तर खूप छान चपात्या होणार आहेत आणि मऊ पण राहणार आहेत. बघा तुम्हाला मी दाखवते मोडून किती पदर छान सुटले त्याला, फुगल्यामुळं किती छान पदर सुटले बघा, 3 पदर सुटले त्याला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.